सम्पादयन्त्यविरतं त्वविरामवृत्ता या वै स्थिता कृतफलं त्वकृतस्य नेत्री। सा मे भवत्वनुदिनं वरदा भवानी जानाम्यहं ध्रुवमियं धृतकर्मपाशा। नित्य कार्यरत राहून तू ज्याला त्याला आपापल्या कृतकर्माची फळे वाटून देतेस आणि अद्याप न केलेल्या कर्मांनाही योग्य दिशा देतेस. अशी ही माता भवानी मला सतत वरदान देवो. मला हे निश्चित माहीत आहे की सर्व कर्मबंध तिने आपल्या हाती धरून ठेवले आहेत.